याला आडा म्हणून बांधलेला.
आडा आता ठेवलेला आहे.
या आड्याची पूजा केलेली.
आड्याची पूजा झाली.
बोलणार नको, गुमान.
आम्ही परत बटन दाखवायचं केल्यावर हे अशी चालू झाली.
काय आता दुसरीकडे हलवला नाही की तिथं जा, तिथं जा. केबल दे.
इथे पहिल्या माळ्यावरती सिमेंटच्या शीट टाकलेले आहेत. सिमेंटच्या शीटचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता वरती छपरावरती पत्रे पडणार आहेत. POCचे पत्रे आहेत आणि बॉक्स पाईप ते वरती चढवले आता. आता छप्परचं काम चालू होतं आहे आता.
नाही मग इकडे एकान खाली जाऊन आता हे करू.
हे पलीकडे ठेवतो.
छप्परवरती
ह्यो खंय चुलो आहे?
चौरस पाईप चढवतोय आता वरती.
इथलो तो कशे देतो आधी तो दे ना.
वरती घेत आहे पहिल्या माळ्यावरती.
माझ्या आडा पलटी करून जाऊस कसे एकदाच जावा. तिला सोडलो मी बाहेर बघ.
इथे खाली चौरस पाईप आणलेले आहेत, त्याचबरोबर PUC पत्रेसुद्धा खाली ठेवलेले आहेत.
रायडर वर घेतलं का रे? हा आलो.
आजूबाजूचा परिसर बघा कसा दिसतोय. वरती आता पाईप चढवत आहेत.
मग इकडे दाखव परत उलटा.
ती 27 ना या धारेपर्यंत कधी आणलाय काय?
इकडनं असा मारून दाखव, इकडे खालीच नो.
हां, इकडनं असं.
लाईट का गेली
बरोबर टाकत लाईट गेला का?
हां हां.
म्हणून मला बघ.
आता
पट्टी दी त्याची नाही माझ्याकडे पट्टी
ते म्हणतात की चिमणी यायची हवी होती, पण चिमणी आता येत नाही ना.
त्याच्यातली एक पट्टी दी.
वासना पटायची मी काय.
होय, हे बघा, अजून हा उंच पाहिजे होता.
इथे आता हे पाईप वेल्डिंग करतायत. पाईप सर्व लाईनशीर लावून आता इथे पाईप वेल्डिंग करतायत.
चालू घर आहे, कुठेतरी बघत नाही.
काय करायचं?
एक लाईन लावायची.
काय करायचं? करून दिलं कारण ना. वलवले एक तरी नाही आला तर काय झालं नसतं नेमकं.
आता पंदर बसवत आहेत वरती. पत्र्याला जो पंदर बसवला जातो, पाणी डायरेक्ट रोडवरती किंवा समोरच्या घरावरती पडू नये म्हणून त्याला पंदर लावतायत. वरती आता बांध हे करतायत, चढवतायत वरती आता.
जेणेकरून पाणी रोडवरती किंवा आजूबाजूच्या घरांना त्रास होता कामा नये.
तुझ्याकडे किती आहे?
थांबा थांबा थांबा.
ए, तुझ्याकडे किती आहे? बाहेर घे.
लय गेलो.
त्याच्यानंतर त्याला तो परत खाली पाईप लावणार आहे.
घे मग.
खाली पाईप हा समोर पाईप सोडलेला आहे, तो हा पाईप लावलेला आहे जेणेकरून डायरेक्ट पाणी त्या पाईपातून खाली येईल.
बाबा इथे हो, इथे हा बसवतोय तो, दाखवतोय. सेंटरच्या पुढे जरा असला चालेल.
लय लय आला. लय आला.
आत घे वैभव तुझ्या तर.
बघा.
आत घे पक्या, तू पण आत घे. हम्म हम्म जरा पक्या बाहेर कर पक्या. हम्म. मार्केट टाकलंस काय? हा, इकडं तू गेलंस काय बाकीच्या साईडला? आता खाली खाली बरोबर बसला काय? खालचा थांबा बसला काय? तर त्याच्याकडे मशीन दे, तू लावून मशीन दे.
तुला मारा ना, तो पण मारा, तुला पण मारा.
काम सोन्या.
वायला या त्यांना.
कट होईल, कट वर वय.
छपरावरती आता हे PVC pipe, PVC जे पत्रे आणलेले आहेत ते आता बसवत आहेत.
वेळ खाली घे हा. तुझ्याकडे घे सोन्या. घे तुझ्याकडे चौकास सोन्या.
PVC पत्रे आहेत लाल कलरचे,
घे आधी बाहेर. हे बाहेर बोल.
छपरावरती बसवले आहेत. आज छपराचं काम पूर्ण होऊन जाईल.
काय सांगतो तसं करू नका म्हणून तरी
छपरावरती जे पत्रे टाकतात त्याचं आज काम पूर्ण होईल.
वर टाकू, वर टाकू.
वर टाक,
काम चालू आहे.
वर टाक, वर.
इकडे वर घेवा तुमच्याकडे. याच्या वर टाकू का?
अरे वर टाक.
तिथे वर बोलतो तो हेच नाही या लावलंच ना तू शिकवलं बघ.
मारून घेतो.
काय काय वर किती खाली किती इंच आहे?
हाय बरोबर. किती हवंय?
या तू वर घुसवलं
आबा माय भितर किती
किती वर घेऊ म्हणतो पत्र्याबरोबर घेऊ.
बघा.
हा ओके ओके आता बरोबर आहे.
हाय
हा ओके.
नाही म्हटलं तरी. होय.
त्याला जॉईन करा ते ह्या.
नाही नाही बस ना.
नाही नाही, मग त्या पायपाबरोबर ये.
हो, जरा
हा
तर
कौच येत आहे कौचाचो का बोलतो
आता इथे जिन्यावरती पत्रा बसवत आहेत, PVC pipe, PVC पत्रा, त्याचं काम चालू आहे.
ना आता पर्याय आहे. हा बोल.
फिटिंग करायचं काम चालू आहे.
हा हा पण तो चांगला घ्या जरा, 500 गेले तरी चालते. हा मग ते चांगला घ्या जरा, व्यवस्थित घ्या.
इथे गॅलरीमध्ये पण पत्रे बसवून झालेले आहेत.
आणि मंडळाचं नाव टाका, म्हणजे कोणाच्या ध्यानीमनी यायच नको. महाराष्ट्र आपला जसा कार्डवर नाव आहे ना तसाच नाव टाकायचं याच्या वरच्या वर.
या आतल्या रूममध्ये ते सिमेंटचे शीट बसवून थोडा काळोख दिसतो आता. सिमेंटच्या शीट पण टाकलेले आहेत पूर्ण असे. ते पूर्ण आम्ही तुम्हाला दाखवतोय. बाहेरून पत्रा बघा किती बाहेर आला आहे तो. ही पाठची बाजू आहे, ही पाठची बाजू आहे इकडे. पाठीमध्ये पत्रा बसवलेला आहे इकडे. हे आतलं काम आहे रूममध्ये. सिमेंटचे शीट टाकलेले ते दाखवतोय. इकडे गॅलरीमध्ये आहे.
राजा राजा
राजा दादा घे, राजा दादा घे. चौका चौका वर टाक. राजा दादा घे, राजा दादा घे.
पंख्यासाठी
आता उलटो की काय?
तो.
हे गेला ती येऊन बाजूला. थांब, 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 थांब. तसं जाऊ दे.
माळ्यावरती वरती जाण्यासाठी इथे जागा ठेवलेली आहे.
काय भरत
ही पाठची बाजू आहे इकडे.
हॅलो, तेवढीच आहे. थांब जरा, तुझ्याकडे घेऊन ठेव. ए बाई, तू तिथे जिन्यात काय करतो उभं राहा सोन्या, वर तरी रशी सोड, तो जरा खाली जाऊ दे.
खाली जाऊ सगळ्या रशी.
होय.
मग घे ना, आपल्याला ऍडजस्ट नाही ना.
हा, मग तेच सांगतो.
घे, जा खाली.
बघ बघ, त्या कशा आहे सोन्या, त्याच काय मारतो. ए अरे ती भरूची आहे ना.
नाही, ते नाही मारतो.
हा, मग तिकडे गेलं का इकडे येतो.
पत्र्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे. बघा, आता पत्र पूर्ण लावलेलं आहे इकडे. आता पत्र्याचं काम पूर्ण झालेलं आहे.